बाणेर भागातील औंध बाणेर लिंक रोडवरील सायकरमळा येथे चार महिन्यांपासून ड्रेनेज लाईन तुंबून त्याचे मैला पाणी रहिवाशांच्या घरामध्ये शिरत होते. दुर्गंधीचा सामना नागरिकांना करावा लागत होता. औंध बाणेर क्षेत्रीय कार्यालयातील संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना अनेक वेळा सांगून देखील याकडे संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष दिले नाही. नागरिकांनी या सर्व गोष्टीला कंटाळून उपशहर अध्यक्ष शिवाजीनगर कोथरूड विधानसभा सुहास निम्हण यांच्याकडे तक्रार दाखल केली आणि निम्हण यांनी पाठपुरावा करून तत्काळ प्रश्न मार्गी लावला आणि नागरिकांनी दुर्गंधीपासून मोकळा श्वास घेतला. याचे आभार येथील नागरिकांनी मानले. तसेच त्यांच्या झालेल्या कामाबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी शारदाताई सायकर, रुपालीताई सायकर, शुभांगीताई सायकर, कविता सायकर, कविता शिंदे, कृष्णा शिंदे, अर्जुन ताम्हाणे, लहू सायकर, विशाल विधाते, मारुती बनकर, रामदास कणसे, पांडुरंग शिंदे, अतुल सायकर, प्रशांत सायकर, किशोर इंगवले, शरद साळुंके, सज्जन नरवाडे, अनिकेत स्वामी उपस्थित होते.
माझं नाव रुपाली लोकेश सायकर, अं, बाणेरमध्ये राहतो, सायकर मळ्यामध्ये. इथं आठ दिवस झालं ड्रेनेज तुंबलं होतं ना, तर घरात आमच्या खूप पाणी येत होतं. पण ह्यांनी साथ दिली सगळ्यांनी, निम्हण साहेब, हा
सुहास
त्यांच्या प्रयत्नांनी
त्यांनी त्यांच्या प्रयत्नांनी जरा.
त्या प्रयत्नांनी यश आलं. त्यामुळे लहान मुलांना धोकादायक आरोग्य होते ते अं, हे झालं.
कविता दिलीप सायकर, मी सायकर मळा. आणि चार महिने पाणी येत होतं, तक्रार केल्या होत्या, राहून राहून पोरांनी तीन चार वेळा सुट्ट्या काढल्या होत्या. इथं काही लोकांनी डेनिस खोलून पण दिलं नाही आम्हाला. आणि नंतर ते त्यावेळेला खोललं असतं तर ही वेळ आली नसती आमच्यावर.
अं, प्रश्न कसा सुटला मग हा तुमचा?
हा प्रश्न मुलांनी आता दोन दिवस सुट्ट्या काढल्या, ह्यांनी केलं. आमच्या घरातही दोन्ही घरांमध्ये पाणी होतं, साईडने पाणी होतं. निम्हण साहेब येऊन बघून गेले आणि त्यांनी सगळी कारवाई ती व्यवस्थित करून आमची सोय करून दिली.
तर घसारडं झालतं, शाळा झालतं, कर शाळेत जायचे असते.
या घाण पाण्यामधून जात होती.
मग काय, आज जाता येत नव्हतं, बाहेर निघता येत नव्हतं, धुणं धुता येत नव्हतं, आंघोळ्या करता येत नव्हत्या.
सगळ्यात जास्त लहान मुलांची अडचण होती की त्यांना त्या पाण्यामुळं खाज सुटली, त्याच्यावर त्यांना हॉस्पिटलमध्ये उपचार करावे लागले. ती अडचण लई मोठी होती चार महिन्यापासून.
ही साधारण आमचे इथं काही सायकर आणि बनकर नावाचे लोक राहतात मा- मळ्यात, त्यांनी मनसेचं काम करतात. त्यांनी मला शुक्रवारी सांगितलं की असं असं आम्ही महिना दीड दीड महिना झाला तक्रार करतोय, तरी इथं ड्रेनेजमधनं पाणी घरात येतंय, घरात काय काम करता येईना, मुलांना त्रास होतोय त्या मैला पाण्याचा. मग मी आलो, मी अं, लगेच एक पत्र लिहिलं औंध क्षेत्रीय कार्यालयाला की चोवीस तास अठ्ठेचाळीस तासाच्या आत जर आमचं हे स्वच्छ नाही झाला हा भाग, हे ड्रेनेज मधनं पाणी यायचं नाही बंद झालं, तर आम्ही मनसे स्टाईल आंदोलन करू. मग त्यांनी ते शनिवारी आणि रविवारी सुट्टीच्या दिवशी काम पूर्ण केलं आणि सोमवारी सकाळी मला आज अधिकाऱ्यांनी फोन केला की तुमचं काम पूर्ण झालेलं आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर मला इथल्या स्थानिक नागरिकांनी सांगितले की तुम आम्हाला तुमचे आभार मानायचे आहेत, म्हणून मी आज इथं आलो.